नाशिकच्या त्र्यंबकेश्वरमध्ये इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या पत्रकारांवर गुंडांचा हल्ला. स्वामी समर्थ केंद्राजवळ गाड्यांच्या प्रवेशाची पावती घेणाऱ्या ठेकेदारांच्या गुंडांकडून जबर मारहाण. यामध्ये पत्रकार किरण ताजने यांच्यासह तीन ते चार पत्रकार आणखीन जखमी. त्र्यंबकेश्वरमध्ये पत्रकारांना मारहाण प्रकरणाची मुख्यमंत्र्यांनी घेतली दखल. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा नाशिकच्या जिल्हाधिकाऱ्यांना फोन. पत्रकारांना मारहाण करणाऱ्यांविरुद्ध कठोर कारवाईचे दिले आदेश. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचाही पत्रकार किरण ताजने यांच्यासोबत फोनवरून संवाद. पत्रकारांना मारहाण करणं हे अतिशय चुकीचं, काळजी करू नका, अशा लोकांना कठोर कारवाई होईल, शिंदेंचं किरण ताजने यांना आश्वासन. मारहाण झालेल्या पत्रकारांची मंत्री छगन भुजबळांकडून रुग्णालयात जाऊन विचारपूस. हे राज्यच गावगुंडांच्या हातात गेल्याची आव्हाडांची टीका, तर काँग्रेस आणि पुणे श्रमिक पत्रकार संघाकडूनही हल्ल्याचा निषेध. मंत्री अतुल सावे यांच्या वाहनावर दगडफेक. संभाजीनगरच्या पुंडलिकनगरमध्ये कार्यालयाबाहेर दगडफेक, आरोपीला घेतलं पोलिसांनी ताब्यात. जामखेडच्या आमसभेत आमदार रोहित पवार अधिकाऱ्यांवर संतापले. तक्रारी करून सुद्धा हा खराब रस्ता दुरुस्त होत नाही. दुरुस्त न झाल्यामुळे ठेकेदाराला झापलं. आतापर्यंत तुम्ही काय करत होता, गोट्या खेळत होता का? तुमच्या बापाचा पैसा नाही, रोहित पवारांनी जोरदार सुनावलं. यशवंतराव चव्हाण साहेबांची शिकवण आपण विसरू नये, पुतण्या रोहित पवारांना अजित पवार यांचा सल्ला. अधिकाऱ्याला झापल्यावरून अजित पवार यांनी टीका करणं टाळलं. गोपीचंद पडळकर यांच्या जयंत पाटलांबाबतच्या वक्तव्यानंतर पवारांची राष्ट्रवादी आक्रमक. ईश्वरपूरमध्ये केलं रास्ता रोको आंदोलन. रास्ता रोको करत टायर पेटवले, तर सांगली आणि सिंधुदुर्गात पडळकरांच्या फोटोला जोडे मारो आंदोलन. आमदार राजेश मोरे यांची राऊतांना घरात घुसून मारण्याची धमकी, तर राजेश मोरे विरोधात ठाकरेंची शिवसेना झाली आक्रमक. कोण राजेश मोरे? अशा गद्दारांच्या वल्गना आम्ही खूप ऐकलेल्या आहेत, पाहिलेल्या आहेत, राऊतांचं प्रत्युत्तर. एकनाथ शिंदेंच्या धर्मवीर सिनेमामध्ये नव्वद टक्के गोष्टी खोट्या, संजय राऊतांचं टीकास्त्र. तर राऊतांवरील सिनेमाचं नाव माझा भोंगा माझी बांग असं ठेवावं, नवनाथ बन यांनी दिलं टीकेला प्रत्युत्तर.
पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा Police Maza News.